हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की बाबा आम्ही काय काय कोणकोणती अळी घातलेली आहे ती दाखवणार आहेत आज. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल खूप छान अशी काकडी फुललेली आहे. सगळ्या जेवढ्या बिया टाकलेल्या होत्या सगळ्या वरती आलेल्या आहेत. आणि आता पाऊस पण स्टार्ट झालेला आहे, थोडा थांबला आहे, आज दिवसभर पाऊस आहे. आणि मेन म्हणजे मी आज जे आपलं नक्षत्र चालू आहे आत्ता त्याच्याविषयी पण तुम्हाला सांगणार आहे, त्या नक्षत्राविषयी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आत्तापर्यंत तुम्हाला मी बऱ्यापैकी दाखवले, म्हणजे आमच्याकडे आता कोकणामध्ये सगळीकडे घराच्या समोर, घराच्या पाठी वगैरे जो काही एरिया असतो त्या एरियामध्ये खूप सारी अशी फळभाज्या, पालेभाज्या वगैरे लावल्या जातात. तर आज म्हटलं चला आपण जे काय केलं आहे थोडं का ना होईना जे दाखवूया. तर इथे बघू शकता इथे मस्तपैकी कातळ भाग आहे बघा, पूर्ण कातळ भाग आहे. आणि ह्याच्यावरती मस्तपैकी जाळून वगैरे सगळी माती वगैरे हे करून मस्तपैकी एक माच तयार केलेला आहे. आणि ह्याच्यावरती आपण ह्या सगळ्या काकड्यांची बिया आहेत त्या सगळ्या लावलेल्या आहेत आणि मस्त रुजून वरतीसुद्धा आलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही पूर्ण कातळ भाग आहे. आणि त्यांना सपोर्ट मी तुम्हाला बोलले की कुठल्याही वेली असतील किंवा पा आपल्या फळभाज्यांच्या जास्तीत जास्त वेली असतात, जसं कारलं असतं, दोडकं असतं, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पारोसा पण माहिती असेल ते पण एक आहे, घोसाळ म्हणजे त्याला घोसाळा म्हणतात. त्याच्यानंतर दुधी आहे, भोपळा आहे, काकडी आहेत. ह्या ज्या सगळ्या फळभाज्या आहेत ना त्यांना सपोर्ट द्यावा लागतं, कारण की वेलीचा प्रकार आहे, वेलीमध्ये मोडला जातं, त्याच्यामुळे त्यांना सपोर्ट द्यावा लागतं. तर ते बघू शकता आपण सपोर्ट दिलेला आहे. हा सगळा जो माज बघताय ना तुम्ही, तरी सगळ्या फाट्या फाटी आहेत ही आपली सगळी, आणि त्याच्यावरती हे शिरा लावलेल्या आहेत आणि ह्याच्यावरती हे सोडलेलं आहे. सो ह्यांना सपोर्ट द्यावा लागतो, कारण की वेली कशा सगळीकडे पसरत जातात, जमिनीवरती पण पसरत जातात. पण आता पाऊस खूप असल्यामुळे ना आपण जमिनीवरती पसरून नाही देणार, कारण की मग ते पाऊस असतं साचतं पाणी, त्याच्यामध्ये पानं वगैरे खराब होतात आणि कुसून जातं सगळं. हे जे तुम्हाला दिसतात ना रोपं, ही सगळी कुसून जाणार अशीच जर वेली जर आपण खाली सोडलेला तर. तर आपण खाली नाही सोडणार आहोत. अशाच ह्या बघा ह्यांना सपोर्ट दिलेला तुम्हाला दाखवते बघा. ही सगळी फाटी आहे. गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल आपण लावलेलं होतं काकड्या त्या साईडला होता, पण आता ह्यावेळी ह्या साईडला केलेले आहेत आणि खूप बऱ्यापैकी लागलेलं होतं, पण माकडांनी थोडा त्रास दिला, पण ठीक आहे ह्यावेळेस पण आपण लावलेलं आहे. आणि सगळ्या बिया वरती आल्या, तुम्ही बघू शकताय बघा. सो आत्ता मेन म्हणजे एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की आता मी मगाशी म्हटले की एक नक्षत्र आहे. आता कोकणामध्ये वेगवेगळी नक्षत्र चालू होतात, त्यातलं आता जे नक्षत्र चालू आहे ते आहे अडदडा. सो त्याला अडदडा अडदडामध्ये झाडांना ना कुठल्याच झाडांना जी काही आपण लावलेली भेंडी असतील, ओव्हरऑल जी काही भाल पालेभाज्या वगैरे असतील लावलेल्या, त्यांना आपण हात नसतं लावायचं. ह्या दिवसांमध्ये जोपर्यंत ते नक्षत्र संपत नाही तोपर्यंत कुठल्याच लावलेल्या झाडाला हात नसतं लावायचं. जर तुम्ही चुकून किंवा तुमच्या तुम्हाला माहिती नसेल, जर तुम्ही चुकून हात लावलात, आता समजा मी ह्याला इथे हात लावला ह्या काकडांना, काकड्याची जे काही रोपं वर आलेत त्यांना, तर त्या इथे त्याच्यावरती जे येणारं जे फळ असतं ना ते कडू होतं असं म्हणतात आणि ते आहे सुद्धा.
त्याच्यामुळे ह्या नक्षत्रामध्ये अजिबात कुठल्याच झाडांना फळभाज्या असतील तुम्ही लावलेल्या कुठल्याच झाडांना हात नसतो लावायचा. जे हात जर तुम्ही लावला तर ते जी फळं येणारी असतात ती कडवट होतात, कारण की नावच तसं आहे अडदडा. त्याच्यामुळे त्या अडदडामध्ये बिया पण टाकत नाही, म्हणजे कुठलीच बी वगैरे जमिनीमध्ये टाकत नाहीत रुजायला. अडदडाच्या आधी सगळं टाकलं जातं, भ पालेभाज्या असतील तुमच्या जे काही असतील ते. तर अशा प्रकारे अडदडामध्ये कुठल्याच झाडांना कुठलं म्हणजे असे जे काही फळभाज्या वगैरे असतात त्यांना झा हात लावायचा नसतो. जर तुम्ही हात लावलात तर त्याला जी येणारी जी फळं आहेत, केवढी पण असो, काकड्या असो, मोठमोठ्या काकड्या, तुम्हाला माहिती आहे काकड्या केवढ्या मोठमोठ्या होतात गावठी वगैरे, तर ते त्याला सगळ्या ज्या काकड्या आहेत ना त्या चवीला कडवट लागणार, त्याच्यामुळे त्यांना हात नसतो लावायचा. म्हणून मी यांना अजिबात हात लावलेला नाही आहे. म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण थोडी माहिती द्यावी. आता नक्षत्र वेगवेगळी चालू झालेली आहेत, सो त्याच्यामध्ये आत्ता ह्या सीझनला आत्ता जो चालू आहे, आत्ता जो दिवस आहे त्याच्यामध्ये अडदडा आहेत आणि अडदडामध्ये जरा पाऊस पण पडतो, सो आहे आज पण पाऊस बऱ्यापैकी. तर इथे आपण काकडी लावलेली आहे आणि दुसरीकडे घोसाळा लावलेला आहे, ते पण दाखवते तुम्हाला. तर हे आहे घोसाळ, बघू शकता तुम्ही. हे ना आम्ही जरा पाटून टाकलेलं होत्या बिया, त्याच्यामुळे म्हणजे अडदड्याच्या आधी स्टार्ट व्हायच्या आधी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे ना हे बघा आता नुकतेच वरती आलेले आहेत. तीन बिया दिसत आहेत, एक दोन तीन. सो बघू शकता तुम्ही. सो ह्याला पण सपोर्ट जो आहे जो आहे ना ते इथेच किंजळीचं झाड आहे त्याच्यावरती दिलेलं आहे. साईडने शिऱ्या वगैरे अशा लावलेल्या आहेत. सो ह्याला टाईम आहे, हा पण वेलीचाच प्रकार आहे. सो बघूया मस्तपैकी जेव्हा आपले हो लागतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. आणि गेल्या वर्षी काकड्या वगैरे खूप छान लागलेल्या होत्या, त्याच्यामुळे आपण ह्यावेळेस म्हणजे लावलेल्या आहेत, पण फार फार कमी लावल्या आहेत, कारण की माकडं वगैरे येतात खाऊन वगैरे जातात, कारण की आजूबाजूला सगळं जंगल आहे त्याच्यामुळे. तर हे लावलेलं आहे. आपण जास्ती काय लावलेलं नाही ह्यावेळेस, भोपळा पण नाही लावलेला आहे. भोपळा गेल्या वर्षी आपण लावलेला होता, सो ते पण माकडाने खाऊन टाकले सगळे जे छोटे छोटे भोपळे येतात ते. आणि आत्ता ह्यावेळेस आपण दोनच लावले, घोसाळे लावलेले आहेत आणि काकडी लावलेली आहे. काकडीच्या बिया मस्त वर आलेल्या आहेत बघा. आणि हे पण तसंच केलेलं आहे, मातीचा ढिगारा केलेला आहे, भाजलेली माती आहे त्याच्यावरती आपण ही सगळं बिया टाकलेल्या आहेत. तुम्हाला आम्ही सांगायचं कारण म्हणजे हे तुम्ही अशाच जरी बिया टाकल्या तरी वरती येतील, पण त्यांना जे पाहिजे तेवढं जे खत असतं किंवा पाहिजे एवढी ती ऊर्जा असते, जी जमीन भाजलेली असते त्याच्याने चांगली ज्या बिया बिया एकदम मस्त वरती येतात आणि स्ट्रॉंग एकदम अशा असतात. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आता आपण जी काही पेरणी करतो ती पण आपण भाजावण करतो, जमिनीला भाजतो का तर बाबा चांगली दाढ चांगली यावी. कधी कधी दाढ तुम्ही जेव्हा काढायला घेता ना तेव्हा एकदम अशी ताट येते, त्याच्यामुळे हलकी वगैरे यावी यासाठी मस्तपैकी जमीन भाजली जाते. त्याचमुळे ह्यांना पण तसंच केलं जातं. जी काही अळी वगैरे आपण घालतो ना ती आधी भाजतो आपण. भेंडे जरी आपण भाजायला गेलो तरी खड्डे काढतो, त्याच्यामध्ये आपण शेणकळी, तुम्हाला माहिती आहे शेणकळीच्या शेणक शेणखत असतं किंवा ज्या काही आपण जे शेण असतं सुकवलेलं ते आपण भाजायला टाकतो आणि नंतर मग ती जमीन भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये त्या बिया वगैरे टाकतो. तर ते भाजावे लागते जमीन, जेणेकरून छान बिया वरती याव्या पटकन आणि मस्त रोप तयार व्हावं, कारण की भाजलेली जमीन आहे, बघू शकता तुम्ही, काळी काळी बघायला मिळेल. सो आत्ता आहे ना आपण काही टाकणार नाही जोपर्यंत ह्याचं नक्षत्र संपत नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे नक्षत्र संपलं की आपण आहे ना माती वगैरे वरती ओढू शकतो. आणि मग त्यांना जे जशी तुम्ही दिशा द्याल त्या दिशेनुसार, जशी तुम्ही साईडने अशा ह्या हे लावाल ना शिरा, तसे त्या जातील. सो हे आहे घोसाळं आणि तिकडे आहे काकडी. सो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळीकडे गवत आहे. आणि हे जे आहे ना हे आहे रान, म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी सुरणाविषयी तुम्हाला सांगितलं आहे. तर हे आहे रानटी सुरण, तुम्ही बघू शकता. रानटी आणि आपल्या ह्याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. जो आपण गावठी खातो त्याच्यामध्ये जे आपलं गावठी असतं त्याचं जे हे आता तुम्ही बघू शकता, त्याला काय म्हणू शकता तुम्ही, दांडा जो आहे ना तो एकदम हिरवा असतो आणि ह्याच्यावर तुम्ही बघू शकता एकदम स्पॉट आहेत बघा. सो हा आहे रानटी. हे सगळीकडे जे तुम्हाला दिसतात ना ही झाडं, तर ही थेरड्याची झाडं आहेत जी रानटी वगैरे तर त्याला फुलं वगैरे येतील, आता मोठी झाली आहेत मस्तपैकी. सो ह्याची पण वाढ फार लवकर होते. तर अशा प्रकारे आपल्याकडे गवत वगैरे भयानक झालेलं आहे बघा. त्याच्यामध्ये टाकळासुद्धा रुजलेला आहे बघा मस्त. आता टाकळ्याची भाजी एकदम कोवळी आहे. सो आता ही खुटण्याच्या लायकी लायकीची आहे, म्हणजे जून नाही अजून झाली बघा, एकदम कोवळी कोवळी आहे. सो अशा पद्धतीने आपण दरवर्षी लावतो, थोडं का होईना पण लावतो भाज्या वगैरे. जागा आपल्याकडे तेवढा नाही आहे, कातळ भाग आहे, पण आपण तिथे माती वगैरे भाजून वगैरे मस्तपैकी करतो. तर चला आता इथे थांबूया. मच्छर खूप आहेत आता पावसामध्ये, जर तुम्ही रानात गेले ना तिथे मच्छर खूप असते, त्याच्यामुळे काळजी घ्यावी लागते. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत, त्याआधी तुम्हाला परत दाखवते. सो ह्या बघा काकड्या मी तुम्हाला दाखवेन मस्तपैकी वरती वगैरे गेल्या ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन मस्त. एकदा जीव मस्त धरला आहे ना आणि मस्त खत वगैरे थोडं टाकलं की एकदम मस्त तयार होतील. तर चला आता आपण इथे थांबतोय, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.